अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपण अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी ऐकायला छोटी वाटते, पण तिचे परिणाम इतके मोठे असतात की आयुष्यभर लक्षात राहतात. आपल्या घरातील सुख, समृद्धी, आरोग्य, पैसा आणि मानसिक शांती या सगळ्याशी निगडीत आहे ती गोष्ट, ती म्हणजे झोपण्याची दिशा. माता लक्ष्मी आपल्या घरात टिकते की घर सोडते? आपल्याला आरोग्य मिळतं की आजारपण? आपला व्यवसाय वाढतो की घसरतो? हे सर्व या एका छोट्याशा दिशेवर अवलंबून असतं. आज आपण जाणून घेणार आहोत की दक्षिण दिशेला पाय करून झोपल्यास काय परिणाम होतात. वास्तुशास्त्र आणि विज्ञान या दोन्हींच्या दृष्टीने हे कसं चुकीचं आहे आणि झोपेची योग्य दिशा कोणती असावी ज्यामुळे घरात सुख आणि संपत्ती कायम राहील. तर मित्रांनो, वास्तुशास्त्र ही काही केवळ धार्मिक गोष्ट नाही, ही म्हणजे आपल्या घरातील ऊर्जा, दिशा, प्रकाश आणि प्रवाह यांचा अभ्यास आहे. झोप ही माणसाच्या जीवनातील सर्वात महत्त्वाची प्रक्रिया आहे, कारण झोपताना शरीर आणि मन दोन्ही विश्रांती घेतात, ऊर्जा पुन्हा निर्माण होते. वास्तुशास्त्र सांगतं की झोपताना माणसाची दिशा योग्य असेल तर शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही टिकून राहते, पण दिशा चुकीची असेल तर त्या ऊर्जेचा प्रवाह अडतो आणि मनावर वाईट परिणाम होतो. पृथ्वीचं चुंबकीय क्षेत्र उत्तर दक्षिण दिशेत वाहत असतं, म्हणूनच जर आपण डोकं दक्षिणेला आणि पाय उत्तरेकडे ठेवून झोपलो तर शरीरातील रक्तप्रवाह आणि पृथ्वीचा चुंबकीय प्रवाह हा एकसारखा राहतो. त्यामुळे झोप गाढ लागते, मन शांत राहतं आणि सकाळी ऊर्जा भरलेली असते. पण याच्या उलट जर आपण दक्षिणेला पाय करून झोपलो म्हणजे पृथ्वीच्या चुंबकीय प्रवाहाला विरोध केला तर त्याचे परिणाम शरीरावर, मनावर आणि नशिबावर देखील होतात. हे वास्तुशास्त्रामध्ये अत्यंत अपशकुनी मानलं गेलं आहे. माता लक्ष्मी ही घर सोडून जाते. जर तुम्ही दक्षिण दिशा ही यमाची दिशा म्हणून ओळखली जाते, या दिशेला जर तुम्ही पाय करून झोपल्यास घरातील धन प्रवाह हा थांबतो, पैसा टिकत नाही, कितीही कमावलं तरी खर्च हा वाढतोच. ज्या घरात ही चूक सतत केली जाते तिथे लक्ष्मी टिकत नाही. दक्षिण दिशा ही पितृलोकाची दिशा देखील मानली जाते. पाय करून झोपल्यास पितरांचा अपमान होतो आणि त्यातून पितृदोष निर्माण होतो आणि घरामध्ये अनपेक्षित अपघात, मृत्यू, आजार आणि संकट हे वारंवार येत असतात. सतत थकवा जाणवतो, डोकेदुखी, अंगदुखी, निद्रानाश आणि वाईट स्वप्न पडतात. कधी कधी व्यक्तीला घाबरल्यासारखं वाटतं, दचकून उठतं. वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं तर मेंदू आणि पृथ्वीच्या चुंबकीय प्रवाहात विसंगती निर्माण होते.
त्यामुळे झोप नीट लागत नाही. अशा दिशेला झोपणारे लोक नेहमी चिडचिड करतात, त्यांच्यात नकारात्मक विचार वाढतात, त्यांचं बोलणं आणि वागणं हे नेहमी निगेटिव्ह असतं. त्यांना स्वतःला देखील कारण समजत नाही, पण मूळ कारण असतं चुकीची दिशा. दक्षिण दिशेला पाय करून झोपणाऱ्यांना नोकरीमध्ये अडथळे येतात, व्यवसाय चालत नाही आणि पैशाचं नुकसान होतं. ज्या लोकांच्या घरामध्ये वारंवार आर्थिक संकट येतात त्यांना सर्वप्रथम ही गोष्ट तपासून घ्यावी की त्यांची झोपण्याची दिशा ही योग्य आहे की नाही. तर मित्रांनो, मग आता प्रश्न येतो, योग्य दिशा कोणती? तर वास्तुशास्त्रानुसार झोपण्याची सर्वोत्तम दिशा म्हणजे डोकं दक्षिणेला आणि पाय उत्तरेकडे. दक्षिणेला डोकं ठेवल्याने मेंदूतील रक्तप्रवाह संतुलित राहतो, शरीरातील ऊर्जा पृथ्वीच्या प्रवाहासोबत राहते, मन शांत होतं, झोप गाढ लागते आणि सकाळी फ्रेश वाटतं. हीच दिशा म्हणजे कुबेराची दिशा, समृद्धीची दिशा. जर शक्य नसेल तर पूर्व दिशेला डोकं ठेवून झोपा, ही सुद्धा शुभ दिशा आहे, पण दक्षिणेला पाय करून झोपणं टाळाच. जर तुमच्या घरात बेड चुकीच्या दिशेला असेल तर शक्य असेल तिथे बेडची रचना नक्की बदला. जर बेड हलवणं शक्य होत नसेल तर किमान डोकं आणि पाय यांची स्थिती उलटी करा. रात्री झोपण्यापूर्वी थोडं शांत संगीत लावा, एक दीप लावा आणि श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः लक्ष्मे हा मंत्र म्हणत झोपा. यामुळे घरातील ऊर्जेचं संतुलन पुन्हा प्रस्थापित होतं. लक्षात ठेवा, दिशा ही फक्त भिंत किंवा जागा नाही, ती ऊर्जेचा प्रवाह आहे. ती समजून घेतली, पाळली तरच आयुष्यभर सुख समृद्धी ही टिकून राहते. तर मित्रांनो, ही छोटीशी पण अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला नक्की उपयोगी पडेल अशी मला खात्री आहे. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी नांदो हीच स्वामीचरणी प्रार्थना. भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.